7 जून 2025 पासून मंगळाचा प्रवेश सिंह राशीमध्ये होईल. मकर राशीसाठी जर मंगळ आणि केतू अष्टम भावात असतील ना, म्हणजे सिंह राशीमध्ये, तर हा एक अतिशय संवेदनशील आणि परिवर्तनशील योग मानला जातो. अष्टम भाव म्हणजे गूढता, अपघात किंवा अचानक घटना, संशोधन, वारसा, मानसिक स्वास्थ्य आणि आध्यात्मिक परिवर्तन दर्शवत असतो. आणि मित्रांनो, मंगळ केतू जेव्हा अष्टम भावात येतात ना, तर त्यावेळेस समृद्धीचा छुपा पाठ आणि सावधगिरीचा इशारा देतात. मग याचेच दोन्हीही पैलू आहेत, एक सकारात्मक पैलू आहे आणि नकारात्मक पण पैलू आहेत. गूढ आणि आध्यात्मिक गोष्टींच्या ओढीमध्ये तुमची वाढ होताना दिसून येते. अध्यात्म असेल, ज्योतिष असेल, गूढ विद्या असेल, यांच्याकडे तुमचा झुकाव वाढत जात असतो. गहन संशोधन क्षमता पण वाढत जाते. लपलेल्या गोष्टी शोधण्याची सखोल दृष्टी तुम्हाला मिळत जात असते. धाडसी स्वभाव आणि मानसिक बळ ह्याच्यामध्ये पण वृद्धी होते. कठीण प्रसंगाशी सामना करण्याची क्षमता वाढत असते. जीवनात अनपेक्षित वळण घेताना सुद्धा आत्मविश्वास टिकवणं फार गरजेचं असतं आणि मकर राशीमध्ये ते जन्मतःच असतंच. अचानक पैशाची प्राप्ती होते, कारण की हा योग जो आहे तो अष्टम स्थानात तयार झालेला आहे. जमिनीचा व मालमत्तेचा पण लाभ होऊ शकतो. याचबरोबर याचे नकारात्मक पैलू पण आहेत आणि तिथंच तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे. वाहन चालवताना काळजीपूर्वक वाहन चालवणं गरजेचं आहे. शिवाय आग असेल किंवा धारदार वस्तू असेल किंवा इतर काही गोष्टी ज्या तुम्ही स्वयंपाकघरात वापरतात तिथंसुद्धा तुम्ही सावधगिरीने काम केले पाहिजे. मंगळ केतू दोघेही उग्र आणि गुप्त ग्रह आहेत, त्यामुळे अचानक शारीरिक किंवा मानसिक धक्कासुद्धा तुम्हाला बसू शकतो, तर त्यासाठी तुम्हाला कणखर राहणं गरजेचं असतं. जननेंद्रिय असतील, रक्त असेल किंवा मणक्याशी संबंधित थोडेफार त्रास जे आहेत ते होऊ शकतात. लहान गोष्टी अंगावर घेण्याची एक मानसिक प्रवृत्ती मकर राशीकडे असते, ती थोडी तुम्ही टाळा. मनोदशा आणि संशयी स्वभाव याच्यामध्ये पण थोडीफार वृद्धी होऊ शकते. कसं असतं की केतू मनाला द्विधा मनस्थितीमध्ये टाकतो आणि मंगळ त्याला थोडासा हवा पाणी देतो, त्यामुळे काय होतं, त्याचा भडका उडतो. जोडीदार, नातेवाईक किंवा सहकारी यांच्याशी संशय किंवा अकारण वाद तुम्ही टाळणं फार गरजेचं आहे. मग ह्यासाठीच मित्रांनो आपण काय प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत, काय काळजी घेतली पाहिजे. शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घ्या बघा. योग असेल किंवा प्राणायाम असेल किंवा ध्यान असेल, नामस्मरण असेल, ह्याचा नियमित सराव करणं फार गरजेचं असतं. नियमित आरोग्याची तपासणी करणं गरजेचं आहे जर आपण वृद्ध असाल किंवा आपले वय 45पेक्षा जास्त असेल तर. मंगळ आणि केतू जे आहेत ना मित्रांनो, ह्या दोघांच्या शांततेसाठी एक रामबाण उपाय म्हणजेच हनुमान चालीसा असते किंवा दर मंगळवारी गूळ किंवा लाल फूल आपण अर्पण करू शकता, तेही मारुती मंदिरामध्ये, आणि लाल फूल जे आहे ते आपण गणपती मंदिरामध्ये अर्पण करू शकता. आता याच्यामध्ये मी पुन्हा एकदा तुम्हाला सावधगिरी काय असेल ती सांगतो. वाहन चालवताना आणि प्रवासात तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. शिवाय शांततेने प्रतिक्रिया देणं तुम्ही शिकलं पाहिजे. काय होतं की अष्टम स्थानात मंगळ केतू जे आले की नाही ते नातेसंबंधात विस्फोटक भूमिका घेतात बघा, म्हणजे निष्कारण चिडचिड होते आणि गोष्ट क्षुल्लक असते. त्यामुळे संतुलित व समजूतदारपणा तुम्ही ठेवणं गरजेचं आहे आणि तसा संवाद पण ठेवणं गरजेचं आहे. बृहत् पाराशरी होराशास्त्र जे आहे त्याच्यामध्ये ह्याबद्दल काय सांगितलेलं आहे, अष्टमे क्रूर ग्रहायस्य रोग दुःखम मृत्युभयम केतु नायुत मंगलश्चेत संहारो वा चिरकालिकः. बृहत् पाराशरी होराशास्त्र हा फार प्राचीन ग्रंथ आहे आणि त्याच्यामध्ये ह्या मंगळाच्या स्थितीचं आणि केतूच्या स्थितीचं वर्णन असं आहे की अष्टम भावात मंगळ किंवा केतू यांची युती असेल ना तर रोग, मानसिक क्लेश किंवा अपघाताचे भयपण असू शकते किंवा दीर्घकालीन संघर्ष जाणवत असतो. पण याच योगातून दीर्घकालीन आत्मपरीक्षण, आध्यात्मिक परिवर्तन आणि सहजतेने संकटावर मात करण्याची शक्ती प्राप्त होत असते. म्हणूनच मी बऱ्याच वेळा काय सांगतो की मंगळ केतू ह्यांची ऊर्जा तेजस्वी आहे, उग्र आहे, याचा तुम्ही फायदा करून घेऊ शकता, कारण ते दोन्हीही क्रियाशील ग्रह आहेत. मग ह्या क्रियाशील ग्रहांचा फायदा केव्हा होईल, जर तुमची आध्यात्मिक शक्ती जास्त असेल तर, आत्मबळ जास्त असेल तर. आता याचबरोबर या मंगळाच्या ज्या दृष्टी आहेत ना 4, 7 आणि 8 असतात बघा. मग अनुक्रमे काय होईल, याची एक दृष्टी लाभस्थानावर येईल, याची दृष्टी वाणीस्थानावर येईल आणि याची दृष्टी जी आहे ती पराक्रम स्थानावर येईल.
तिखटपणा वाणीत आल्यामुळं काय होतं, आपल्या बोलण्यामुळे इतरांची मनं दुखावली जाऊ शकतात आणि तेच तर आपल्याला टाळायचं आहे. म्हणूनच मी तुम्हाला सुरुवातीला म्हणालो की संवाद साधताना तुम्ही काळजीपूर्वक संवाद साधला पाहिजे. आता 11वा भाव हा मित्र, उत्पन्न, लाभ, इच्छापूर्ती किंवा नेटवर्किंग दर्शवतो. मंगळाची चौथी दृष्टी इथे आली म्हणजे ती लाभ मिळवण्यासाठीच आहे, पण प्रचंड मेहनत आणि संघर्ष मात्र दर्शवेल, पण तुम्हाला फेल्युअर देणार नाही, सक्सेसच देईल. मंगळ इच्छापूर्ती सुलभ करून देतो, स्पर्धा परीक्षातून यशही मिळवून देतो. मात्र सावधगिरी काय आहे मित्रांनो, मित्रांशी वाद टाळा बघा. गटातील कुरबुरी असते, सहकाऱ्यांशी स्पर्धा असते, ती मात्र तुम्ही टाळली पाहिजे. आता ह्याची सातवी दृष्टी वाणी स्थानावर आली म्हणजे मी जसं तुम्हाला म्हटलं की तिखट स्वभाव तुम्ही टाळायचा आहे, बोलणं तिखट नसावं. धनसंचय तुम्ही करू शकता, इन्व्हेस्टमेंट करू शकता, पण बोलण्यामुळे काय होतं, आपण आपल्या मंगळाचं बळ जे आहे ते कमजोर करतो आणि त्यातून मग आर्थिक नुकसान होते. त्याचबरोबर कुटुंबातील जे काही आर्थिक विषय असतील ना, त्याच्यावर मतभेद तुम्हाला पुढील 45 दिवसांसाठी टाळायचा आहे, कारण की ही युती असते ही 45 दिवसांसाठी आहे. त्यामुळे काय होतं, घरच्यांसोबत व्यवहार करताना मात्र संयम तुम्ही ठेवला पाहिजे बघा. आता ह्या मंगळाची दृष्टी तिसऱ्या स्थानावर आलेली आहे बरं का. आता हा भाव जो आहे ना, हा पराक्रमाचा भाव आहे, बंधू भगिनींचा आहे, छोट्या प्रवासांचा आहे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य दर्शवतो. पण काळजी काय घेतली पाहिजे, तुम्ही धाडस दाखवा पण आगाऊ दाखवू नका. आगाऊ धाडस दाखवलं तर तुमचं नुकसान होऊ शकतं. मग बंधूंशी मतभेद पण होऊ शकतात तुमच्या काही स्वतःच्या हट्टीपणामुळं. धाडसी पण उधळटपणा तुम्ही टाळला पाहिजे. मग नाहीतर काय होतं, मग प्रवासामध्ये अडचणी संभवतात किंवा तुमचे फायनान्शियल प्लॅनिंग जे आहे ते चुकू शकते. त्याचबरोबर तुम्हाला जर बंधूंची गरज असेल, भावा बहिणींची गरज असेल ना, तर त्यांच्याशी तुम्ही संघर्ष टाळला पाहिजे. मग मकर राशीसाठी निष्कर्ष काय असू शकतो, वाणीवर संयम ठेवा, कठोर भाषेचा वापर टाळा. संध्याकाळी तुम्ही मंगळासाठी हनुमान चालिसेचं पठण करू शकता. बंधू आणि भगिनींसोबत सहकार्य ठेवा. बोलणं तुमचं मृदू असलं पाहिजे त्यांच्याबरोबर. फायदा अपेक्षित असेल संयमाने तुम्ही मेहनत करा. आणि मग हे ज्या दृष्टी आहेत ना मित्रांनो, ह्या दृष्टींच्या प्रभावासाठी पण एक श्लोक दिलेला आहे. दृष्ट्या ग्रहस्य संचारो न केवलम स्वस्थाने फले, यत्र यत्र स दृष्टीं दत्ते तत्र अपि फलम सृजते. ग्रह फक्त जिथे आहेत तिथेच नव्हे, तर जिथे त्याची दृष्टी पोहोचते तिथेही ते परिणाम घडवतात. त्यामुळे अष्टम स्थानातूनच गोचर होते म्हणून घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. अष्टम स्थानाचे खूप चांगले फायदे असतात. अचानक चांगली आनंदाची वार्ता पण मिळत असते.
त्यामुळे मित्रांनो, मकर राशीच्या जातकांना मला वाटतं की तुमच्या आयुष्यात एक वेगळं आणि चांगलं परिवर्तन घडवून देणारा हा योग जो आहे तो तयार झालेला आहे. परिवर्तन घडताना थोडासा संघर्ष हा वाट्याला येतच असतो. त्यामुळे मकर राशीच्या व्यक्तींनी थोडासा संघर्ष जो आहे तो 45 दिवस करा, मात्र ह्याची फळ जे आहे ना पुढचे तुम्हाला 2 वर्ष टिकून राहणारा मिळेल आणि त्याचं फळ तुम्हाला इतका आनंद देऊन जाईल की नुकत्याच संपलेल्या साडेसातीच्या दुःखावरती मलमपट्टी चांगलीच होईल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.